विधानसभा निवडणूक निकालानंतर मुख्यमंत्रीपदावरून वाद सुरू असताना एकनाथ शिंदे यांनी आज पत्रकार परिषद घेतली. त्यांनी या पत्रकार परिषदेत आपलं मन मोकळं केलं. एकनाथ शिंदे पत्रकार परिषद घेऊन काय बोलणार याबाबतचा सस्पेन्स वाढला होता. अखेर त्यांनी माध्यमांसमोर येत आपली भूमिका मांडली आहे. त्यांनी सर्व मतदारांचे आभार मानले. आपण कुठल्याही प्रकारे नाराज नाही असं देखील यावेळी एकनाथ शिंदे यांनी स्पष्ट केलं. दरम्यान एकनाथ शिंदेंनी मुख्यमंत्रीपदाचा दावा सोडला आहे असं एक प्रकारे त्यांनी जाहीर केलंय. दिल्लीतील वरिष्ठ नेते मोदी आणि शहा जो निर्णय घेतील त्याला शिवसेनेचा पाठिंबा असेल असं ते यावेळी म्हणाले. एकनाथ शिंदे पुढे म्हणाले, तुम्हाला वाटत असेल कुठे घोडं अडलं, मी मोकळा माणूस आहे. मी धरून ठेवणं, ताणून ठेवणं असा माणूस नाही. मी लाडका भाऊ हे पद मिळवलं आहे. ही मोठी ओळख आहे. काल मी मोदींना फोन केला होता. मी त्यांना सांगितलं, सरकार बनवताना, निर्णय घेताना मी कुठलीही अडचण आणणार नाही. मला अडीच वर्ष संधी दिली. आता तुम्ही निर्णय घ्या, तुमचा निर्णय आम्हाला मान्य असेल. एनडीए आणि महायुतीचे प्रमुख म्हणून तुम्ही घेतलेला निर्णय भाजपला अंतिम असेल तसा आम्हालाही अंतिम असेल. निर्णय घेताना माझी अडचण आहे असं वाटू देऊ नका. तुम्हाला जो निर्णय घ्यायचा तो घ्या, मला मान्य असेल असं मी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांना सांगितल्याचं एकनाथ शिंदे यांनी म्हटलं. Bureau report, Maharashtra news twenty four.